डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे महागाईची शहानिशा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 16 मे 2022 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आपली देशभक्ती दाखवायची असेल, आपली देशभक्ती सिद्ध करायची असेल तर वाढती महागाई सोसली पाहिजे, अशा प्रकारचं विधान आपल्या एका सन्माननीय गृहमंत्र्यानं केलं होतं. त्या संदर्भानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे महागाईची शहानिशा. तुम्ही महागाई चुकीची मोजता, तुम्ही महागाई चुकीची मोजता, तुमचे चुकीचे मीटर आहे. तुम्ही महागाई चुकीची मोजता, तुमचे चुकीचे मीटर आहे. तुमचे पाणी किती स्वस्त, तुमचे पाणी किती स्वस्त, त्यांचे 850 रुपये लिटर आहे. तुमचे पाणी किती स्वस्त, त्यांचे 850 रुपये लिटर आहे, त्यांचे 850 रुपये लिटर आहे. अर्थात महागाई म्हणजे देशभक्ती सोसण्याचं एक परिमाण आहे. महागाई सोसा म्हणजे तुमची देशभक्ती दिसेल, त्यांचं हे मोजमाप. म्हणून पुन्हा एकदा पहिलं कडवं, तुम्ही महागाई चुकीची मोजता, तुम्ही महागाई चुकीची मोजता, तुमचे चुकीचे मीटर आहे. तुमचे पाणी किती स्वस्त, त्यांचे 850 रुपये लिटर आहे. तुमचे पाणी किती स्वस्त, त्यांचे 850 रुपये लिटर आहे, त्यांचे 850 रुपये लिटर आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, तुम्हाला कसलेच वलय नसेल, त्यांचे बघा वलय केवढे आहे. सेलिब्रिटी उच्चभ्रू लोकांचं, तुम्हाला कसलेच वलय नसेल, त्यांचे बघा वलय केवढे आहे. तुमचे दुःख फक्त जवा एवढे, तुमचे दुःख फक्त जवा एवढे, सांगता हिमालया एवढे आहे. तुमचे दुःख फक्त जवा एवढे, सांगता हिमालया एवढे आहे, सांगता हिमालया एवढे आहे. म्हणजे तुमच्या महागाईच्या दुःखाचं भांडवल करू नका, अशा प्रकारची अपेक्षा सामान्य जनतेकडून करण्यात आलेली आहे. म्हणून हे दुसरं कडवं पुन्हा एकदा, तुम्हाला कसलेच वलय नसेल, त्यांचे बघा वलय केवढे आहे.
तुम्हाला कसलेच वलय नसेल, त्यांचे बघा वलय केवढे आहे. तुमचे दुःख फक्त जवा एवढे, सांगता हिमालया एवढे आहे. तुमचे दुःख फक्त जवा एवढे, सांगता हिमालया एवढे आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं. महागाईची शहानिशा करा, महागाईची शहानिशा करा, कळेल हेही दिन अच्छे आहेत. महागाईची शहानिशा करा, कळेल हेही दिन अच्छे आहेत. महागाई सोसा देशभक्त दिसा, महागाई सोसा देशभक्त दिसा, हे दिलासे खोटे आणि लुच्चे आहेत. हे दिलासे खोटे आणि लुच्चे आहेत. हे दिलासे खोटे आणि लुच्चे आहेत. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. महागाईची शहानिशा करा, महागाईची शहानिशा करा, कळेल हेही दिन अच्छे आहेत. महागाईची शहानिशा करा, कळेल हेही दिन अच्छे आहेत. महागाई सोसा देशभक्त दिसा, हे दिलासे खोटे आणि लुच्चे आहेत. महागाई सोसा देशभक्त दिसा, हे दिलासे खोटे आणि लुच्चे आहेत. हे दिलासे खोटे आणि लुच्चे आहेत. हे दिलासे खोटे आणि लुच्चे आहेत. म्हणूनच आजच्या वात्रटिकेचं नाव होतं महागाईची शहानिशा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.